भाजप नेते बाळराजे पवार यांना गेवराई पोलिसांनी केली अटक. 2 डिसेंबर रोजी पंडित पवार गट एकमेकांना भिडले होते, त्यामध्ये झाला होता गुन्हा नोंद. नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असताना प्रभाग क्रमांक 10मधील उर्दू शाळा या बूथ केंद्रावर पंडित पवार गटात जंगी राडा झाला होता. तसेच माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक अमृत गावकर यांनाही कृष्णय्या निवासस्थानावर जाऊन बाळराजे पवार व काही समर्थकांनी मारहाण केली होती. तसेच त्यानंतर माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरावर देखील दगडफेक करण्यात आली होती. सदर प्रकरणात गेवराई पोलिसांनी सुमोटोनुसार फिर्याद दाखल केली होती. तसेच या गुन्हा रजिस्टर नंबर 717/2025 गुन्ह्यामधून 333 हे अतिरिक्त कलम वाढले आहे व या प्रकरणात 50पेक्षा जास्त लोकांना पोलिसांनी कायदेशीर कारवाई करून अटक व सुटका केली आहे. पण या प्रकरणात बाळराजे पवार यांना गेवराई पोलिसांनी दिनांक 16 डिसेंबर रोजी मध्यरात्री 2:30 वाजल्याच्या दरम्यान अटक केली असल्याची माहिती समोर आली आहे.